नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी डेली सराव सिरीजचा चौदावा दिवस. आज आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या वीस प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरती द्यायची आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक दोनशे एकसष्ट, राजेवाडी हे ठिकाण कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? मित्रांनो, राजेवाडी हे ठिकाण आहे ते अंजीर या फळाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. तर मित्रांनो, राजेवाडी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पुणे जिल्ह्यामध्ये, पुरंदर तालुक्यामध्ये. ठीक आहे. त्यासोबतच आणखी पाहायला गेलं तर पुरंदरला अंजीरच्या उत्पादनासाठी जी I tag देखील मिळालेला आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक दोनशे बासष्ट, महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता? मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात कमी वनक्षेत्र आहे ते लातूर या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. आणि सर्वाधिक कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सर्वाधिक आहे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. त्याचबरोबर सर्वाधिक वनक्षेत्र असलेला भौगोलिक प्रदेश किंवा प्रशासकीय प्रदेश कोणता? तर विदर्भ. आणि सर्वात कमी वनक्षेत्र असलेला भौगोलिक प्रदेश कोणता? मराठवाडा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे त्रेसष्ट, कोयना नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? मित्रांनो, कोयना नदी आणि कृष्णा नदी दोन्ही महाबळेश्वरमध्ये उगम पावतात आणि पुढे सातारा जिल्ह्यातील कराड या ठिकाणी येऊन यांचा संगम होतो. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी कोयना नदी आहे ती कृष्णा या नदीची उपनदी आहे, पर्याय डी. ठीक आहे. कोणत्या ठिकाणी संगम होतो? तर सातारा जिल्ह्यातील कराड या ठिकाणी. आणि कराड हे कोणाचं गाव आहे, कोणाचं शहर आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक दोनशे चौसष्ट, भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे म्हणजेच सव्वीसावे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी. पंचवीसावे कोण होते? शक्तिकांत दास. प्रश्न क्रमांक दोनशे पासष्ट, महाराणी ताराबाईंनी कोल्हापूर येथे स्वतंत्र गादी स्थापन करून टिंबटिंब येथे राजधानी केली. या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर ताराबाईंनी काय केलं? कोल्हापूर या ठिकाणी स्वतंत्र गादी स्थापन केली आणि राजधानी बनवली पन्हाळा या किल्ल्याला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे सहासष्ट, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिले? मित्रांनो, विधवा विवाह हे पुस्तक आहे ईश्वरचंद्र विद्यासागर यांचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे सदुसष्ट, राज्यसभेचे सभापती कोण असतात? मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम चौसष्ट नुसार उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी उपराष्ट्रपती. आणि मित्रांनो हे कसं आहे? पदसिद्ध आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी जो उपराष्ट्रपती बनेल तो राज्यसभेचा सभापती देखील बनेलच. प्रश्न क्रमांक दोनशे अडुसष्ट, राष्ट्रीय मतदार दिन दरवर्षी टिंबटिंब या दिवशी साजरा केला जातो. मित्रांनो पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताच्या निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली होती आणि मित्रांनो त्यामुळेच दरवर्षी पंचवीस जानेवारी हा दिवस आहे तो राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणसत्तर, आंबा हे पर्यटन स्थळ कोल्हापूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील आहे? मित्रांनो आंबा हे जे ठिकाण आहे ते कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी या तालुक्यामध्ये आहे. पर्याय सी आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो या आंब्यातून जाणारा घाट आहे तो कोल्हापूरला रत्नागिरीसोबत जोडतो. कोणता घाट? आंबा घाट. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे सत्तर, राज्यपालांना कोण शपथ देते? मित्रांनो ज्याप्रमाणे राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश शपथ देतात त्याचप्रकारे राज्यपालांना राज्याच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश शपथ देतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा राज्यपालांची निवडणूक होत नाही, राज्यपालांचे काय होते? नेमणूक होते. कोण करतं? राष्ट्रपती करतात. ठीक आहे. त्यामुळे राज्यपाल हे आहेत ते केंद्र आणि राज्यातील दुवा म्हणून काम करतात. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाही आहे किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल पी डी एफ फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक पी डी एफ असेल ज्याच्यामध्ये सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर शंभर रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा. प्रश्न क्रमांक दोनशे एकाहत्तर, पाऊस या शब्दाचे सामान्य रूप कोणते? मित्रांनो, पाऊस या शब्दाला जर आपल्याला प्रत्यय लावायचा असेल तर त्यावेळी त्याच्या रूपामध्ये जो काही बदल होईल त्याला काय म्हणणार आपण? त्याचं सामान्य रूप. उदाहरणार्थ पाऊसला त हा प्रत्यय लावायचा आहे, काय होईल? पावसात. काय झालं? पाऊसचं पावसा झालं, म्हणजे काय झालं? पावसा हे त्याचं सामान्य रूप. ठीक आहे. किंवा पाऊसला ला हा प्रत्यय लावायचा आहे, काय होईल? पावसाला. काय झालं? पावसा हे त्याचं सामान्य रूप, म्हणून पर्याय ए आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोनशे बहात्तर, द्विगु समास ओळखा. मित्रांनो, द्विगु समास कधी असतो? पहिलं पद संख्या विशेषण आणि पूर्ण शब्द समूहवाचक. मग या ठिकाणी कोणत्या शब्दामध्ये सुरुवातीला संख्या आलेली आहे? तर पर्याय डी मध्ये पंच ही काय आहे? संख्या आहे, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय डी द्विगु समास. त्याचबरोबर पहा, वांगी भात, वांगी घालून केलेला भात, भोजन भाऊ, भोजनापुरता भाऊ आणि पुरणपोळी, पुरण घालून केलेली पोळी. वांगी भात आणि पुरणपोळी मध्यम पदलोपे समास आणि भोजनापुरता भाऊ तत्पुरुष समास. प्रश्न क्रमांक दोनशे त्र्याहत्तर, बहु असोत सुंदर की महा प्रिय आमचा महाराष्ट्र देश हा या गाजलेल्या महाराष्ट्र गीताचे कर्ते कोण? मित्रांनो, महाराष्ट्र गीताचे कर्ते आहेत कृष्णाजी कोल्हटकर, कृ कोल्हटकर. हे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय डी. प्रश्न क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तर, कैकेयीने दशरथाला दोन वर दिले, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आता मित्रांनो, वर हा शब्द आहे तो नाम म्हणून काम करतो, क्रियाविशेषण म्हणून काम करतो आणि शब्दयोगी अव्यय म्हणून देखील काम करतो. या ठिकाणी वर म्हणजे काय? आशीर्वाद. म्हणजे या ठिकाणी वर हा शब्द काय आलेला आहे? आशीर्वाद या नामाप्रमाणे आलेला आहे, म्हणून या ठिकाणी वर काय झाला? नाम झाला. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. जर या ठिकाणी म्हटलं असतं की झाडावर चढला तर त्या ठिकाणी वर काय होईल? तर त्या ठिकाणी वर हे असेल शब्दयोगी अव्यय. आणि जर म्हटलं की वर बघ काय दिसतंय तर त्यावेळी वर काय असणार आहे? क्रियाविशेषण. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे पंचाहत्तर, आड रानात शिरणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. मित्रांनो, आड रानात शिरणे आपलं मूळचं काम सोडून दुसऱ्या कामामध्ये पडणे किंवा दुसरीकडे जाणे, भलतीकडे जाणे, याला काय म्हणाय? आड रानात शिरणे. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? मुळाला सोडून जाणे किंवा मूळ मुद्दा, मूळ उद्देश सोडून जाणे, पर्याय बी. प्रश्न क्रमांक दोनशे शहात्तर, खालीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी शब्दाची आहे? या ठिकाणी पहा, ऐच्छिक, अनिवार्य. ऐच्छिक म्हणजे आपल्या इच्छेने करू शकतो असे आणि अनिवार्य म्हणजे इच्छा असली नसली तरी करावं लागेल असे. म्हणजे या ठिकाणी पहिली जोडी काय आहे? विरुद्धार्थी शब्दांची आहे. पर्याय ए आपलं उत्तर असणार आहे.
सक्तीचे अनिवार्य समानार्थी. प्रश्न क्रमांक दोनशे सत्याहत्तर, खालीलपैकी अविकारी शब्द कोणता? मित्रांनो, अविकारी शब्द म्हणजे काय, तर वाक्यामध्ये वापर करताना ज्या शब्दाच्या रूपामध्ये लिंग, वचन याप्रमाणे कोणताही बदल होत नाही त्याला काय म्हणायचं? अविकारी शब्द. ठीक आहे. आणि ज्याच्यामध्ये बदल होतो त्याला काय म्हणणार? विकारी शब्द. विकारी शब्द कोणते कोणते आहेत? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. आणि अविकारी कोणते? तर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय आणि उभयान्वयी अव्यय हे काय आहेत? अविकारी शब्द. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय सी, क्रियाविशेषण अव्यय हा अविकारी शब्द आहे. पर्याय सी आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी अव्यय लिहिणं आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे अठ्ठ्याहत्तर, सलातेना हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? या ठिकाणी पहा, सलाते, सलानाते, एक वचनामध्ये सलाते, अनेक वचनामध्ये सलानाते आहेत, ते द्वितीय आणि चतुर्थीचे प्रत्यय आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे या ठिकाणी? पर्यायामध्ये द्वितीय नाही, त्यामुळे चतुर्थी हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणऐंशी, योग्य क्रम लावा. क च ट प, क चा गट, च चा गट, ट चा गट, प चा गट हा योग्य क्रम आहे असा दिलेला आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय ए, एक दोन तीन चार, क ख ग घ ड किंवा ग. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे ऐंशी, ज्याला कोणी शत्रू नाही असा या शब्दसमूहासाठी एक शब्द निवडा. मित्रांनो, ज्याला कोणी शत्रू नाही असा, ज्याचा कोणीही शत्रू जन्मला नाही असा किंवा ज्याचा कोणीही शत्रू जिवंत नाही असा, यासाठी एकच शब्द आहे अजातशत्रू. पर्याय डी आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे पोलीस भरतीसाठीचे वीस अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला हे प्रश्न समजले असतील, प्रश्नांची दिलेली माहिती आणि उत्तर व्यवस्थितपणे समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर या सिरीजमधील पुढचे आणि मागचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.